राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज सकाळी अमेरिकेद्वारा इराणच्या न्यूक्लिअर साईटवरती, म्हणजे तीन जे मेजर इराणचे न्यूक्लिअर साईट होते, ज्या ठिकाणी असं सांगण्यात आलं होतं की इराणकडून न्यूक्लिअर तयार करायचं जे प्रोग्राम होते ते त्या ठिकाणी सुरू होते आणि त्या प्रोग्राम सुरू असणाऱ्या साईटवरती अमेरिकेद्वारा इतक्या मोठ्या भयानक बॉम्बरनी त्यावरती बॉम्ब टाकून ते उद्ध्वस्त करणं, नष्ट करणं हे तिसऱ्या महायुद्धाचे संकेत आहेत असे जवळपास आता सगळ्या माध्यमातून बोललं जातं आहे. खरंच जग हे तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावरती पोहोचलं आहे का? कारण त्याची कारणं अशा पद्धतीची आहेत किंवा ज्या प्रकारचे हे सगळे इन्सिडेंट आपण म्हणतो, इन्सिडेंट आहेत की अपघात आहेत किंवा जाणून बुजून केलेले हे ॲक्सिडेंट आहेत, हे जर आपण बघितले तर येणाऱ्या काळामध्ये जग तिसऱ्या महायुद्धाच्या दारामध्ये उभं आहे असं आपल्याला बघायला नक्की मिळेल. त्याची कारणं तुम्हाला समजून घ्या. सगळ्यात अगोदर अमेरिकेने जी इराणच्या न्यूक्लिअर साईटवरती जे अटॅक केलेत ते अटॅक नक्की कसं केलेत आणि का केलेत अमेरिकेने? कारण इस्रायल आणि इराणचं वार चालू होतं. अमेरिका त्याच्यामध्ये कालच त्यांनी अमेरिकेचे जे प्रेसिडेंट आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं की आम्ही एक 8 दिवस विचार करू या सगळ्या गोष्टीवरती, म्हणजे इस्रायलसोबत इराणच्या विरोधामध्ये युद्ध करायचं की नाही करायचं आणि मिलिटरी सपोर्ट इस्रायलला द्यायचा की नाही द्यायचा ह्याच्यावरती 8 दिवसामध्ये आम्ही विचार करू. तोपर्यंत काय झालं तुम्हाला सांगतो. अमेरिकेने आज पहाटेच इराणच्या त्या न्यूक्लिअर साईटवरती अटॅक केले आणि ते अटॅक करणारी जी काही विमानं होती ती एकदम हायटेक लेवलची विमानं होती. B-2B bomber ते पूर्ण तळामध्ये जाऊन, म्हणजे 200-300 मीटरच्या खोलीमध्ये जाऊन ते बॉम्बनी डिस्ट्रॉय करणारं ते बॉम्बरचे एक नवीन, म्हणजे न्यूक्लिअर बॉम्बपेक्षा सेकंड नंबरचं जे हायेस्ट डेंजर बॉम्ब आपण म्हणतो त्या बॉम्बनी त्या इराणच्या न्यूक्लिअर साईटला उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. पण हे का केलं? खरं सांगतो तर इराणनी एक साईन केलेली, एक ट्रिटी साईन केलेली आहे. ज्या वेळेला अमेरिकेने इराणवरती भरपूर सँक्शन लावले होते त्या सँक्शनमधून बाहेर पडण्यासाठी इराणनी नमतं घेतलेलं आणि अमेरिकेसोबत एक ट्रिटी साईन केलेली. ती ट्रिटी याच पद्धतीची होती की इराण कुठल्याही पद्धतीचा न्यूक्लिअर वेपन्स बनवणार नाही ना तो स्वतःकडे ठेवणार, अशा प्रकारचं एक ट्रिटी साईन झालेली. आणि या ट्रिटीच्या विरोधामध्ये जाऊन इराण गपचूपपणे ते न्यूक्लिअर बनवत होतं आणि त्याला चायनाचा सपोर्ट होता, रशियाचा सपोर्ट होता, पाकिस्तानचा सपोर्ट होता. 56 इस्लामिक देशांपैकी एकट्या पाकिस्तानकडे फक्त न्यूक्लिअर पॉवर आहे. त्याच्यामुळं न्यूक्लिअर ते पण कोणाकडनं चोरले, चायनाकडून चोरलेली आहे ती. त्याच्यावरती आपण एक कधीतरी सविस्तर बोलूया. परंतु चायना, पाकिस्तान, रशिया हे सगळे मित्र देश इराणला न्यूक्लिअर बनवण्यासाठी मदत करत होते. आता तुम्ही म्हणाल की न्यूक्लिअर बनवणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, असं अजिबात नाही आहे. इराणनी त्यांच्या ऑफिशियली स्टेटमेंटमध्ये असं भरपूर वेळा सांगितलं आहे की इस्रायल नावाचा कोणताही देश या धर्तीवरती एक्झिस्ट करत नाही आणि जे यहुदी आहेत म्हणजे इस्रायलचे नागरिक आहेत यांना जगण्याचा अधिकार नाही, असं इराणच्या भरपूर ऑफिशियल स्टेटमेंटमधून समोर आलेलं आहे. आणि जर अशा प्रकारचं न्यूक्लिअर वेपन्स जर इराणच्या हातात सापडलं तर ते कधीही इस्रायलवरती टाकून पूर्णच्या पूर्ण इस्रायल हा संपून टाकू शकतात किंवा पूर्णच्या पूर्ण जे यहुदी लोक आहेत यांना ते मारू शकतात. याच्यामुळं इस्रायल असं कधीही होऊ देणार नाही किंवा आपल्या दुश्मन देशाला इतकं मोठं अजिबात होऊ देणार नाही की जर का इराणकडे न्यूक्लिअर पॉवर आलं तर ते इस्रायलवरती टाकून पूर्ण इस्रायल संपू शकतो. आणि हे बऱ्याच वेळेला इराणनी ऑफिशियली सांगितलेलं आहे की इस्रायल हा म्हणजे नाहीच आहे ह्या जगामध्ये आणि यहुदी लोकांना जगण्याचा अधिकारच नाही. ते का नाही काय नाही त्याच्यानंतरच्या नंतरच्या गोष्टी आहेत त्या. परंतु याच गोष्टीमुळं पहिली गोष्ट अमेरिका याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होणं, त्या ट्रिटीचं उल्लंघन केलं होतं इराणनी की जे आम्ही अमेरिकेच्या ट्रिटीमध्ये सही केलेली, त्या ट्रिटीमध्ये सांगितलेलं की आम्ही हे जे न्यूक्लिअर पॉवर आहेत आम्ही बनवणार नाही आणि ठेवणार पण नाही, जरी दुसऱ्या देशाने आम्हाला दिलं तरी आम्ही ते ठेवणार नाही, अशा प्रकारची ट्रिटी साईन केलेली. त्याचं उल्लंघन केलं म्हणून अमेरिकेने डायरेक्ट युद्धामध्ये सहभागी घेतली. इस्रायल तर ऑलरेडी त्याच्या दुश्मन देशांना, इस्रायलचं आणि हमासचं बऱ्याच पॅलेस्टाईनचं बऱ्याच दिवसापासून युद्ध सुरू होतं, त्याच्या आजूबाजूचे जे दुश्मन देश आहेत त्यांच्याशी त्याचं नेहमीच चालू असतं. आणि आता इराणच्यावरती देखील त्यांनी पहिल्यांदा इस्रायलने सुरुवात केली. ज्यावेळेला इस्रायलला समजलं की इराणमध्ये 3 साईटवरती न्यूक्लिअरचे पूर्ण प्रोग्राम सुरू आहेत आणि त्याचे शास्त्रज्ञ कुठे राहतात, काय राहतात, पाठीमागच्या 8 दिवसामध्येच इस्रायलनी इस्रायलच्या देशामधून अशी एक मिसाईल टाकली होती जी 2000 किलोमीटर दूर जाऊन इराणमध्ये एका घरामध्ये बेडरूममध्ये झोपलेला त्या शास्त्रज्ञ होता, जो इराणचा न्यूक्लिअर प्रोग्रामचा एक मेन होता, हेड होता, त्याला बेडरूममध्ये घुसून त्या मिसाईलनी मारलं किंवा ती बिल्डिंग उद्ध्वस्त केली. म्हणजे तुम्ही विचार करा की इस्रायलनी स्वतःच्या देशामध्ये बसून 2000 किलोमीटर दूर एक मिसाईल टाकली आणि त्या मिसाईलची एवढी मारक क्षमता होती किंवा एवढं टार्गेटिंग ती मिसाईल होती की बरोबर त्याच शास्त्रज्ञाच्या घरावरती ती मिसाईल पडली. आणि तिथून पुन्हा इराणनी तेल अवीव असेल किंवा इतर इस्रायलचे जे मेन शहर आहेत त्यांच्यावरती अटॅक केला. त्याच्यानंतर मग अमेरिकेची एंट्री झाली. आता या सगळ्यांमुळं जग हे तिसऱ्या महायुद्धाकडे कसं चाललं आहे मी तुम्हाला सांगतो. भारत पाकिस्तान तर एक किरकोळ लहान ते गल्लीतली पोरं असतात ना त्यांच्यासारखी ते भांडणं झाली होती. सगळ्यात जास्त मेजर प्रॉब्लेम सुरू आहे रशिया आणि युक्रेन वॉर. 2021पासून या वॉरची सुरुवात झालेली आणि ते अजूनपर्यंत सुरूच आहे. मिडल ईस्टमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये शांती नाही आहे.
एकमेकांची एकमेकांची काही ना काहीतरी सुरूच आहे. आता याच्यामध्ये अमेरिकेच्या विरोधामध्ये रशिया तर अजिबात जाऊ शकत नाही, भले त्याची इच्छा आहे, पण रशिया आणि युक्रेनचं जे काय सध्या सुरू आहे आणि त्यातल्या त्यात युक्रेनद्वारा जे युक्रेननी पाठीमागे ड्रोनद्वारा रशियाच्या जे फायटर प्लेन होते त्या फायटर प्लेनला कशाप्रकारे ड्रोननी उद्ध्वस्त केलं होतं, पाठीमागच्या एक महिन्याभरातलीच गोष्ट होती. त्याच्यानंतर रशिया बॅकफुटला गेले असं सांगण्यात येतं आहे आणि रशिया सध्या ते फायटर प्लेन जे होते त्याला पुन्हा एकदा तयार करायचं काम चालू आहे किंवा आणखी त्याचा साठा तयार संपत आलेला तो पुन्हा एकदा भरायचं चालू आहे, अशा प्रकारच्या माहिती आता बातम्या समोर येत आहेत. त्यामुळं रशिया आणि युक्रेन सध्या एंगेज असल्यामुळं ते अमेरिकेच्या विरोधात तर जाऊ शकत नाहीत. दुसरी गोष्ट, चायना इराणला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट करतं, पण चायना नेहमी काय करतं माहिती आहे का, सेल्फिश आहे चायना, स्वतःचा स्वार्थ बघतं की मी याच्यासोबत जर मैत्री केली किंवा दुश्मनी केली तर मला किती मोठा फायदा होईल किंवा नुकसान होईल, जागतिक लेवलने किती मोठा फायदा किंवा नुकसान होईल. इराणमधून सगळ्यात जास्त तेल हे चायना विकत घेतं, त्याच्यामुळं इराणला नुकसान जरी झालं तरी पण अमेरिकेच्या विरोधामध्ये चायना अजिबात अमेरिकेच्या विरोधात जाऊन हे नाही करू शकत. हां, मिलिटरी जे वेपन्स आहेत ते देऊ शकतं इराणला, त्यांचे शास्त्रज्ञ देऊ शकतात, टेक्निशियन देऊ शकतात, मिलिटरी देखील पुरवू शकतं चायना इराणला, परंतु तो डायरेक्ट अमेरिकेशी युद्ध नाही करणार, कारण तो फार हुशार आहे. आपण इंडिया पाकिस्तानच्या छोट्याशा त्या खेळामध्ये आपण बघितलं होतं, ते मी खेळच बोलेल आणि त्याच गोष्टीमध्ये आता विषय निघाला म्हणून सांगतो, जे पहलगाम टेरर अटॅकमध्ये ज्या आतंकवाद्यांनी आपल्या बहुतांश म्हणजे जितकी लोकं मारली होती त्या सगळ्यांना मारणारे जे टेररिस्ट होते ते अजूनपर्यंत पकडले गेलेले नाही आहेत. त्यांना सपोर्ट करणारे लोक आता काल 2 लोकांना NIAने ताब्यात घेतलं होतं, परंतु ते आतंकवादी अजूनपर्यंत सापडले नाहीत. हा फार मोठा महत्त्वाचा पॉईंट होता म्हणून मी तुम्हाला याच्यामध्ये ॲड केला, त्याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवून बोलूया. दुसरी गोष्ट, हमास आता इराण डायरेक्ट अमेरिकेने तर डायरेक्ट ओपन चॅलेंज दिले सकाळी की इराणवरती आम्ही अशा अशा म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी ऑफिशियली स्टेटमेंट दिलं की आम्ही इराणच्या न्यूक्लिअर साईट 3 साईटवरती आम्ही अटॅक केला आणि त्याच्यानंतर इराणनी आता शांतता स्थापित करण्यासाठी प्रयत्न करावे. जर का इराणनी प्रत्युत्तर द्यायचा प्रयत्न केला तर ज्या पद्धतीचं आज नुकसान झाले त्याच्या कितीतरी पटीनं जास्त नुकसान हे इराणचं होणार आहेत. परंतु इराणने देखील अमेरिकेला त्याच भाषेमध्ये उत्तर दिले. अमेरिकेने जे युद्धामध्ये उतरलेले त्याचं नुकसान तर त्यांना व्हायलाच पाहिजे, म्हणून अमेरिकेचे जितके काही त्यांचे मिलिटरी बेसेस आहेत ज्यांना ज्यांना टार्गेट करता येतील इराणला, त्या सगळ्यांवरती इराणद्वारा टार्गेट करायचं ऑफिशियली अनाऊन्समेंट केलेले. दुसरी गोष्ट, इस्रायलवरती देखील सकाळी त्यांनी इस्रायलचे जे गृहमंत्री होते, होम मिनिस्टर, त्यांच्या ऑफिसला का बिल्डिंगला ते राहत होते, त्या बिल्डिंगला इराणनी उडवल्याचा दावा केला आहे. परंतु हा दावा किती खरा आहे खोटा आहे अजूनपर्यंत आपल्याला त्याचं माहीत नाही किंवा पुष्टी झालेली नाही आहे. त्याच्यामुळं जे न्यूजवरती येत आहेत, ट्विटरवरती ज्या गोष्टी येत आहेत त्या सगळ्याच खऱ्या आहेत असं पण नाही, कारण अगोदरची कुठं कुठं इन्सिडेंट झालेले त्याचे देखील आता व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये सर्क्युलेट होतात.
ह्या सगळ्या गोष्टीकडे बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, जग खरंच तिसऱ्या महायुद्धाकडे जाईल का? आणि तिसरं महायुद्ध झालं तर हे जगाला किंवा मानवाला सध्याच्या घडीमध्ये तरी परवडणार आहे का? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराज, जय मल्हार.